दिवाळी म्हणजे अगदी आनंदात साजरा करण्याचा दिव्यांचा सण. मात्र दिवाळीनंतर येणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी कोल्हापुरात दीपोत्सव मोठ्या उत्साही आणि चैतन्यमय वातावरणात साजरा होत असतो. कोल्हापूरचा पंचगंगा घाट परिसर या निमित्तानं तेलाच्या मिणमिणत्या दिव्यांनी उजळून निघत असतो. यंदाही या दीपोत्सव सोहळ्यात हजारो पणत्या घाटावर लावण्यात आल्या होत्या. या दीपोत्सवाच्या निमित्तानं पंचगंगा घाटावर अनेक स्थानिक हौशी कलाकार आपले कलागुण दाखवत असतात. यावेळीही घाटावर 51,000 पणत्या शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं प्रज्वलित करण्यात आल्या होत्या. घाटावरच्या पणत्यांचं मनमोहक दृश्य, नाविन्यपूर्ण लेझर शो आणि विद्युत रोषणाईनं उजळून निघालेली घाटावरची पुरातन मंदिरं हे सारं अनुभवण्यासाठी हजारो कोल्हापूरकर या सोहळ्याला हजेरी लावत असतात.
मी खूप वर्ष येते पंचगंगा घाटावरती, राजाराम बंधाऱ्यावरती, रंकाळ्यावरती पण जाते. जिथे जिथे उत्तम पद्धतीनं पारंपरिक पद्धतीने त्रिपुरारी पौर्णिमा आणि वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते, अशा आपल्या करवीर नगरीमध्ये, कलानगरीमध्ये, कोल्हापूरमध्ये खूप सुंदर पद्धतीने दीपोत्सव आणि त्रिपुरारी पौर्णिमा होते. गेले 15 ते 20 वर्ष मी येतेय. पहाटे उठून येण्याचं मजा और असते. ती थंडी अनुभवणं, त्या अंधारामध्ये सगळ्या दिव्यांचा लखलखाट पसरून स्वतःचं आत्मभान जागृत करणं, हा आनंद काही और आहे. आणि छान सुंदर रम्य पहाट, कुठे इलेक्ट्रिक दिव्यांची रोषणाई नाही तर नैसर्गिक दिवे, आणि त्या निमित्तानं नदीकाठी येणं होतं, स्वच्छ नदीचा घाट दिसतो आणि सगळे लोक अत्यंत उत्साहात, कित्येक स्त्रिया तर छान पैठणी घालून, छान गर्भरेशमी साड्या घालून, मोगरा, अत्तर अशा सगळ्या रम्य वातावरणामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
पंचगंगा घाटावरील दीपोत्सवाच्या निमित्तानं जणू सुंदर रांगोळ्यांचं प्रदर्शनच दरवर्षी भरत असतं. विविध लोककला, परंपरा, सामाजिक प्रश्न आणि कोल्हापूरची खासियत अशा अनेक विषयांवर यंदाही रंगावली बघायला मिळाल्या. तर कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा असलेले केशवराव भोसले नाट्यगृह काही महिन्यांपूर्वी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. त्याचाही प्रतिकृतीचा देखावा यावेळी घाटावर संदीप पाटील आणि धनराज इंगवले यांनी दाखवला होता. यामध्ये नाटक सुरू असताना केशवराव भोसले नाट्यगृह आणि आगीची घटना घडली तेव्हाचं दृश्य दाखवण्यात आलं होतं. दरम्यान पंचगंगा घाटावर दीपोत्सवाबरोबरच वाद्यवृंदांच्या कार्यक्रमात विविध सुरेल गीतांचा आस्वाद प्रेक्षकांना घेता आला. बोचऱ्या थंडीत या गाण्यांमुळे भक्तिमय वातावरण बनलं होतं. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये वेगळाच उत्साह बघायला मिळत होता. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.